जय जय राम श्री राम जय राम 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 जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
भोलेनाथ भगवान की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. भगवान प्रभू रामरायाचं भजन करतात आणि प्रभू रामचंद्र भगवान शिवजींचं भजन करतायत. त्यामुळे दोघांमध्ये कुठल्याच प्रकारचा भेद नाही. दक्ष प्रजापती नावाचे प्रजापती आहेत आणि अक्सिनी नावाची त्यांची पत्नी आहे. नावं लक्षात राहतील ना? उद्या मी सर्वांचा होमवर्क चेक करणार आहे. राहतील ना नावं लक्षामध्ये? दक्ष प्रजापती आहेत आणि अक्सिनी नावाची त्यांची पत्नी आहे. आणि या दोघांना एकूण 16 मुली झालेल्या आहेत. किती मुली आहेत? 16 मुली आहेत. जेव्हा या दोघांचा विवाह झाला तेव्हा त्यांनी जगदंबेची उपासना केली आणि जगदंबेची उपासना करून जगदंबेला प्रसन्न करून घेतलं आणि प्रसन्न करून घेतल्यावर जगदंबेनं सांगितलं, मागा काय वर पाहिजे तुम्हाला? काही नाही म्हटले, आम्हाला काहीच वर नको, आम्हाला एकच गोष्ट पाहिजे, तू आमच्या पोटी जन्माला यावंस. जगदंबेला सांगतात दक्ष प्रजापती आणि अक्सिनी की तू आमच्या पोटी जन्माला यावंस. ठीक आहे म्हणले, प्रसन्न आहे मी, तुमच्या पोटी नक्की अवताराला येईल. देव देवींचा अवतार आपल्या पोटाला जन्माला येण्याकरता भयानक पुण्य करावं लागतंय. माझ्या नवऱ्याची बायको बघून होत नाहीये, जन्माला येत नाहीत देव, जन्माला येत नसतात ते, फार पुण्य करावं लागतंय. त्या वसुदेव देवकीच्या पोटी जेव्हा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा अवतार झाला, मला एवढं कौतुक वाटतंय, विचार करावा लागतो काय पुण्य कमावले असेल. प्रत्यक्ष देव ज्यांच्या पोटी अवताराला येतो, आपल्या पोटी धड पोर नीट जन्माला येत नाही, देव पोटी यायला किती मोठं पुण्य लागत असेल, फार पुण्य लागतं. श्रीमद भागवतामध्ये देसले बंधू, देवानं माझ्या पोटी अवतार घ्यावा याच्याकरता पयो नावाचं व्रत सांगितलेले. पयो नावाचं व्रत, ज्याला कोणाला वाटतंय की देवाने माझ्या पोटी अवतार घ्यावा, त्यानं मला कथा झाल्यानंतर भेटा, त्याला मी ते यथासांग पद्धतीनं काय करतो आणि सांगतो. मला माहिती आहे मला एक पण भेटणार नाही. का भेटणार नाही? इथं कोणाचीच इच्छा नाहीये की देव माझ्या पोटी जन्माला यावा. एखादी स्त्री जेव्हा गरोदर असते तेव्हा ती विचार करते माझ्या पोटी सलमान खान सारखा मुलगा जन्माला यावा, आमिर खान सारखा मुलगा जन्माला यावा.
असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण. पण माझ्या पोटी छत्रपती जन्माला यावा, स्वामी विवेकानंद जन्माला यावा, ज्ञानोबाराई जन्माला यावे, तुकोबाराई जन्माला यावे, असं एकही माणसाला वाटत नाही हो, एकही माणसाला वाटत नाही, कोणालाच वाटत नाही. म्हणून मी कायम बोलतो की ते फ्लेक्स बॅनर लागतात. काय बॅनर लागतात? राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. काय काय बॅनर लागतात? आता 19 फेब्रुवारीला येईल गुरुनाथ दादा, फार बॅनर लागतात, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. मला वाटतं राजे तुम्ही पुन्हा जन्माला या असं म्हणायची गरज नाही. तुम्ही घराघरात छत्रपती जन्माला आल्याशिवाय राहणार नाही ना. सूरज महाराज, ते छत्रपती शिवाजीराजे सुद्धा जन्माला येताना विचार करत असतील, या जीन्स आणि टॉप घालणाऱ्या जिजामातेच्या पोटी कसा मी जन्म घेऊ? बरं समजा घातलाच एखाद्या जीन्स आणि टॉप घालणाऱ्या जिजामातेच्या पोटी जन्म, तर मग मला 3-4 वर युद्ध करायला लावेल ती. कसं शक्य आहे? कसं शक्य झाले ते? भगवान महादेव वरती आसनावर अध्यक्ष पदावर बसलेले, सगळे देवता बसलेले आहेत आणि तेवढ्या दक्ष प्रजापतींचं आगमन झालं. आता प्रजापती पद त्यांना मिळालेलं होतं, त्यामुळे सगळे देवदेवता ते आलेत म्हणून उठून काय राहिले? उभे राहिले. शाळेमध्ये शिक्षकांनी वर्गात प्रवेश केल्यावर आपण काय करतो? उठून बसतो, हा म्हणजे उभं राहतो. का उभं राहतो? कारण त्यांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांचा आदर व्यक्त केला पाहिजे. सगळे देवदेवता उठून उभे राहिले, पण भगवान महादेव मात्र उठले नाहीत, शिवजी उठले नाहीत. आता का उठले नाहीत त्याची दोनच कारण सांगतो. वेळ.